नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 23 मध्ये भाजपचा प्रचार शिगेला. टागोर नगरमध्ये घरोघरी प्रचार, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 23 मधील भाजपच्या उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा वेग वाढवला असून टागोर नगर परिसरात घरोघरी जाऊन गाठीभेटी घेण्यावर भर दिला आहे. या संपर्कादरम्यान मतदारांचा उमेदवारांना मोठा आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. प्रभागातील भाजपच्या चारही उमेदवारांनी आज टागोर नगर परिसरातील मतदारांच्या प्रत्यक्ष घरी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी प्रभागाच्या विकासाचा संकल्प मांडत गेल्या निवडणुकीत आपल्याला बहुमताने निवडून देण्याचे आवाहन केले.
आज दिनांक 2/1/2026 रोजी आम्ही प्रभाग क्रमांक 23मध्ये भाजप पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मी स्वतः रुपाली यशवंत निकुळे, मंगलाताई नन्नावरे, चंद्रकांत खोडे आणि संध्याताई कुलकर्णी असे आम्ही चारही उमेदवारांनी आज प्रचार सुरू केला. संपूर्ण टागोर नगरचा भाग आम्ही आज केला. त्यात उत्सव चौक आहे, गोविंद नगर इत्यादी भागात आम्ही प्रचार केला. त्यात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळाला. सर्व नागरिक इथे समाधानी आहेत, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मागे राहणार आहेत. थोड्या काही रस्त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याही थोड्या दिवसातच आम्ही निकाली लावू आणि नक्कीच आम्हाला सर्व नागरिकांचं सहकार्य मिळेल अशी आशा आहे.
माझं नाव वेणू सोनवणे, प्रभाग क्रमांक 23. मी निकुळे भाऊंना पाहिलं नाही आहे, पण ते नेहमी एक फोन केला तरी नेहमी मला मदत करतात. मागच्या वेळेला उन्हाळ्यात एवढे मच्छर झाले होते, मी तिकडे राहायची, एक फोन केला तर लगेच नगरपालिकेच्या लोकांना पाठवलं त्यांनी आणि खूप फवारणी वगैरे करून दिली. लाईट नव्हते, लाईटही बसवून दिले. कधीही काही मदत मागितली तर लगेच ते मला सहकार्य करतात. असं. रुपाली ताई निकुळे, मंगला ताई नन्नावरे, संध्या अभिजित कुलकर्णी आणि चंद्रकांत खोडे अशा लोकांचं सहकार्य असल्यावरती मग काही आम्हाला हेच नाही. असेच नगरसेवक पाहिजे जे आपल्याला नेहमी सहकार्य करतात, मदत करतात. अशाच लोकांची गरज आहे आणि माझी विनम्र विनंती आहे की ह्या लोकांना नेहमी सहकार्य करा आणि मदत करा आणि यांना निवडून आणून द्या.
मी सुरेश मालव 2000पासून इथे राहतो बंगल्यामध्ये आणि यांची आमची चांगली फार चांगली जुनी ओळख आहे आणि मुख्यमंत्री भाजपकडून उभे असल्यामुळं 100% त्यांना आम्ही मतं देणार आणि ते निवडून येणार ते तर 100%. यामध्ये बरेचसे कामं झालेले आहे. म्हणजे भाजपानं बरंच मदत केली आहे मला. मी इथे असताना सडक, पाणी काही काही नव्हतं, पण ते या लोकांनी उपलब्ध करून दिलं. त्याच्यामुळे मी सदैव त्यांच्या पाठीशी आहे.
मैं बहुत खुशी के साथ ये कह रही हूँ कि वार्ड क्रमांक 23 का जो अभी वोटिंग चालू होने वाला है, उसमें है सौभाग्यवती रूपाली यशवंत नकुले और सौभाग्यवती मंगला प्रकाश नन्नवरे एंड सौभाग्यवती संध्या कुलकर्णी जी और श्री चंद्रकांत कारभारी खोड़े जी। तो सभी से है कि आप पूर्ण रूप से उन्हें बहुमत से जिताएं बीजेपी को और सभी का साथ दें।
प्रचारादरम्यान मतदारांशी संवाद साधताना उमेदवारांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि विकासाची ग्वाही दिली. या प्रचार फेरीमध्ये शिरोडे, आव्हाड, गुजरताई, ज्योती राव, ज्योती माळेकर, भालेरावताई, भारती कापडे, मधुरा कुलकर्णी, कविता चौधरी, वृषालीताई नायगावकर यांच्यासह पक्षाचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदारांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.